कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे त्रेचाळीस पूर्णांक सात सहा मीटरवर असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. भंडारा जिल्ह्यात सलग चार दिवसांपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे भंडारा जिल्ह्याची जीवनदायिनी मानली जाणारी वैनगंगा नदी दुथडीने भरून वाहत आहे. दोन हजार वीसमध्ये आलेली महापुराची स्थिती पुन्हा येऊ नये म्हणून जिल्हा प्रशासन अलर्ट मोडवर आले आहे. कारधा येथील वैनगंगा नदीची इशारा पातळी दोनशे पंचेचाळीस मीटर तर धोक्याची पातळी दोनशे पंचेचाळीस पूर्णांक पाच मीटर आहे. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला सायंकाळी पाच वाजता दरम्यान कारधा येथील वैनगंगा नदीची पाणी पातळी दोनशे त्रेचाळीस पूर्णांक सात सहा मीटर नोंदविण्यात आली असून ही पातळी इशारा पातळीच्या खाली आहे. मात्र नदीकाठावरील गावांनी तसेच नदीपात्रातून आवागमन करणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण भंडाराच्या वतीने करण्यात आले आहे.